मसाल्यांचा राजा, काळं सोनं, काळी मिरी. एका मसाल्याच्या व्यापारामुळं अनेक छोटी युद्ध झाली. याला श्रीमंती आणि प्रतिष्ठेचं प्रतीक मानलं जायचं. भाडं, कर, हुंडा देण्यासाठी या मसाल्याचा उपयोग केला जायचा. या मसाल्याची किंमत सोन्यासारखी होती. प्राचीन काळी रोममध्ये याचा उपयोग चलन म्हणूनही केला जात होता. आजही नाममात्र भाड्यासाठी पेपरकॉर्न रेंट हा शब्द वापरला जातो. तो याच मसाल्यावरून आलाय. प्राचीन काळात खंडणी देण्यासाठी किंवा कर्ज चुकवण्यासाठी सुद्धा या मसाल्याचा उपयोग केला गेला. रोमन साम्राज्यात व्यापार करताना तारण म्हणूनही या मसाल्याचा उपयोग केला गेला. काळी मिरी इतकी मौल्यवान होती की तिला संपत्ती म्हणून साठवून ठेवलं जायचं. श्रीमंतीचं प्रदर्शन करण्यासाठीही त्या काळात काळी मिरीला महत्त्व होतं. जेव्हा युरोपमध्ये नाण्याची कमतरता असायची तेव्हा मोठ्या मूल्याच्या वस्तू खरेदी विक्री करण्यासाठी याचा उपयोग केला जायचा. या मसाल्याला काळं सोनं असंही म्हटलं जायचं. एकेकाळी सोन्याचा भाव असणारा हा मसाला म्हणजेच भारतीयांच्या स्वयंपाकघरातील आवडता मसाला, ज्याला मसाल्यांचा राजा म्हणजेच काळी मिरी असं म्हटलं जातं. नमस्कार, मी श्रावणी चरणकर. आपण पाहताय satyavedh. काळी मिरी भारतातूनच जगभर पसरली. भारतात काळी मिरीची लागवड प्राचीन काळापासून केली जाते. भारताच्या पश्चिम घाटातील उष्ण आणि दमट हवामानात काळी मिरीचा उगम झाला. प्राचीन भारतीय वैद्यकशास्त्रात हिला मरीच असं म्हटलं जायचं. इसवी सन पूर्व चौथ्या शतकात ग्रीक वनस्पतीशास्त्रज्ञाने काळी मिरीचा उल्लेख केला. मध्ययुगीन काळात पूर्वेकडील देशांकडून युरोपमध्ये मोठ्या प्रमाणात मसाल्यांचा व्यापार व्हायचा. प्रामुख्याने त्यात काळी मिरीचा व्यापार होता. युरोपीय लोकांना भारताच्या समुद्री मार्गाचा शोध लागल्यानंतर त्यांनी काळी मिरीची लागवड जगातील इतर उष्ण आणि दमट हवामान असलेल्या ठिकाणी सुरू केली. काळी मिरी मलबार, तेलिचेरी, वायनाड या प्रकारात आढळते. जगात काळी मिरीचं उत्पादन उष्णकटिबंधीय प्रदेशात मोठ्या प्रमाणात होतं. Vietnam, Brazil, Indonesia, Burkina Faso, Bharat, Sri Lanka, Malaysia, चीन, मेक्सिको या देशांमध्ये काळी मिरीची लागवड मोठ्या प्रमाणात होते. काळी मिरी लागवड करण्यात व्हिएतनामचा पहिला क्रमांक लागतो. आजही काळी मिरी जगातील महत्त्वाच्या मसाल्यांपैकी एक आहे. भारत आजही काळी मिरीचा एक प्रमुख उत्पादक आणि निर्यातकार देश आहे. महाराष्ट्रातील कोकण भागात काळी मिरीची तुरळक लागवड होते. काळी मिरी हा मसाला म्हणजे जागतिक व्यापार आणि संस्कृतीचं महत्त्वाचं अंग आहे.
तसंच काळी मिरीला औषधांमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. काळी मिरीचा उपयोग अनेक औषधी गुणधर्मांसाठी केला जातो. आजही काळी मिरीच्या औषधी गुणधर्मांवर अनेक संशोधन सुरू आहे. प्राचीन काळात आणि आजही आयुर्वेदात काळी मिरीला महत्त्वाचं स्थान आहे. तिचा उपयोग अनेक रोगांवर उपचार करण्यासाठी आणि आरोग्य सुधारण्यासाठी केला जातो. सर्दी, खोकला, शरीरातील सूज, वेदना इत्यादी आजारांवर काळी मिरीचा उपयोग होतो. काळी मिरी रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, रक्ताभिसरण चांगलं करते, पचनक्रिया सुधारते, वजन कमी करण्यास मदत करते. काळी मिरीमध्ये पायपरीन नावाचा घटक आहे, जो कर्करोगाच्या पेशी रोखण्याची क्षमता दाखवतो. पायपरीनमुळे साखरेवर नियंत्रण येऊ शकतं. अल्झायमर आणि पार्किन्सन्स यासारख्या आजारांवर काळी मिरी उपयुक्त ठरू शकते. या सगळ्यासाठी आणखी संशोधनाची गरज आहे. रोजच्या आहारात काळी मिरीचा योग्य प्रमाणात वापर करायला हवा. मध, लिंबू किंवा इतर वनस्पतींसोबत काळी मिरी वापरली जाऊ शकते. सर्दी खोकल्यासाठी काळी मिरी, आलं, लवंग घालून चहा घेतल्यास आराम मिळतो. काळी मिरीचं तेल विशिष्ट वेदना आणि शरीरावरील सूज कमी करण्यासाठी बाहेरून लावलं जातं. काळी मिरीचं जास्त प्रमाणात सेवन करू नये, त्यामुळं पोटात जळजळ किंवा इतर समस्या होऊ शकतात. गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानं काळी मिरी घ्यावी. काळी मिरी बहुगुणी मसाला आहे. काळी मिरी चवीला तिखट आहे, सुगंध थोडा उग्र आहे, पण योग्य प्रमाणात वापरल्यास अन्नपदार्थ उत्तम चवीचे होतात. शाकाहारी, मांसाहारी पदार्थांमध्ये याचा उपयोग होतो. भाज्या, मांस, सूप, मसाले यात काळी मिरी वापरली जाते. काही गोड पदार्थातही काळी मिरी वापरतात. ती अख्खी, कुटून किंवा पावडरीच्या स्वरूपात वापरली जाते. मीठ आणि काळी मिरी पावडर जेवणाच्या टेबलवर असतेच असते, जेणेकरून अन्नाला चव येईल. आपल्या किचनमधलं काळी मिरी हे महागडं सोनं आहे. त्याचा योग्य वापर करा आणि कुटुंबातील सदस्यांच्या आजाराला दूर ठेवा. तुम्हाला हा विषय कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि satyavedh YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.